ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सामान्य कार्यकर्त्याचा आधारवड आमदार पी एन पाटील यांचे निधन, काँग्रेसचा निष्ठावंत शिलेदार हरपला. कोल्हापूर जिल्ह्यातील काँग्रेसचा ढाण्यावाघ अशी प्रतिमा असलेले, काँग्रेसशी अतूट निष्ठा ठेवून आयुष्यभर वाटचाल केलेले आणि सामान्य कार्यकर्त्याचा आधारवड बनलेले नेते आमदार पांडुरंग निवृत्ती उर्फ पी एन पाटील, वय वर्ष एकाहत्तर, मूळ गाव सडोली खालसा, तालुका करवीर, सध्या राहणार राजारामपुरी, कोल्हापूर यांचे गुरुवारी सकाळी सहा वाजता मेंदूत रक्तस्राव होऊन आकस्मिक निधन झाले. त्यांच्या अशा अचानक जाण्याने त्यांच्यावर जीवापाड प्रेम करणाऱ्या लाखो कार्यकर्त्यांवर दुःखाचा डोंगरच कोसळला. कमालीचे पोरकेपण साऱ्यांनीच अचानकपणे अनुभवले. अनेक कार्यकर्ते ओक्साबोक्शी रडत होते. कुणी कुणाला सावरायचे अशी स्थिती निर्माण झाली होती. त्यांच्या पश्चात मुलगा राजेश, राहुल, विवाहित मुलगी टीना, बहीण दमयंती मोहिते यांच्यासह मोठा परिवार आहे.